एक दोन हजार म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली एक I A S अधिकारी हा एका नेत्याच्या घरातून गायब झाला, अजून तो सापडलेला नाही.
भाऊ, तो I A S अधिकारी कोण होता जो एका नेत्याच्या घरातून गायब झालेला आहे?
ते आता इतक्या ब्याण्णव साली मी घुसत नाही, फक्त तुला माहिती करता सांगितलं.
भाऊ, पण हे संतोष.
कुठला मंत्री अशा घटनेमध्ये सहभागी असेल आपल्याला सांगता येत नाही. एवढं एवढं लोकांना दिसतंय खरं आहे की जो कराड जो आहे हा धनंजय मुंडे साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि त्याचा उल्लेख देखील एका भाषणामध्ये पंकजांनी केला होता की हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा आहे, त्याच्याशिवाय यांचं पान हलत नाही, डावा किंवा उजवा हात आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तो खंडणीखोर आहे. या प्रकारात त्यांनी दोन कोटीची खंडणी मागितली आणि त्याच्यानंतर हा पुढचा किस्सा घडला, मग मर्डर झाला. आणि लोकांचा मागचे त्याचे मागचे काही त्याचे गुन्हे त्यांनी केलेले जे लोकांना आज काही रेकॉर्डवर नाही आहे किंवा त्या बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था झालेला सगळा विषय म्हणजे आपल्या बुलढाणामध्ये जिल्ह्यामध्ये काय नऊशे बेचाळीस बंदुकीचे लायसन आहे, एकट्या बीडमध्ये एक हजार दोनशे बावीस आहे. खुलेआम बंदूक लोक तिकडे चालवतात. एक दोन हजार म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली एक I A S अधिकारी हा एका नेत्याच्या घरातून गायब झाला, अजून तो सापडलेला नाही आहे. असा प्रचंड गुन्हेगारीचं स्वरूप त्या बीड जिल्ह्यामध्ये आहे, काहीच कंट्रोल नाही आहे. म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये सर सध्या हिट लिस्टवर गुन्हेगारीच्या कोणी असेल तर तो बीड जिल्हा आहे आणि तो राग जनतेच्या मनामध्ये की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच पक्षाचे लोक आज एकत्र आले, मोर्चा काढणं ते स्वाभाविक आहे. ही जनतेची रिॲक्शन आहे. त्यांना असं वाटतं एखाद्या वेळेला शासन आरोपींना पकडण्यामध्ये अपयशी झालंय का, एखाद्या त्यांना गैरसमज झाला की त्यांना पाठी घातला जातोय का, हा त्यांचा आक्रोश आहे आणि तो वाजवी आहे.
भाऊ, तो I A S अधिकारी कोण होता जो एका नेत्याच्या घरातून गायब झालेला आहे?
ते आता इतक्या ब्याण्णव साली मी घुसत नाही, फक्त तुला माहिती करता सांगितलं.
भाऊ, पण हे संतोष भाऊ भाऊ.
वाल्मिक वाल्मिक कराडला राजकीय प्रोटेक्शन आहे का प्रत्यक्षामध्ये या प्रकरणामध्ये?
हे बघा, आता एखादा समजा मा मी पण आमदार आहे, माझ्यासोबतच्या मी एखाद्या कार्यकर्त्याने जर असं केलं तर माझा धर्म बनतो की मी त्याला सपोर्ट केला नाही पाहिजे. असा गुन्हा जर त्यांनी केला असेल किंवा त्याला पाठीशी नाही घातलं पाहिजे.
हे तुम्ही तुमच्या बाबतीत सांगत आहे, आपण प्रत्यक्ष त्या घटनेच्या संदर्भात.
मग माझं माझं जे आचरण आहे ते माझ्यासारखं आचरण त्या लोकप्रतिनिधी ठेवायला पाहिजे, हा त्याचा धर्म आहे.